सुभाष इरप्पा राठोड, वयवर्ष 47, राहणार नांदणी नाका, लमाण वसाहत, धरणगुत्ती, तालुका शिरोळ, जिल्हा kolhapur. व्यवसाय डंपर ट्रक ड्रायव्हर. हा आपल्या लमाण वसाहत इथं राहत्या घरातून मालिंगपूर, तालुका जमखंडी, जिल्हा बागलकोट इथं गावाकडे जातो म्हणून गेलाय, अद्याप परतला नाही. 9 फेब्रुवारी 2024 रोजी संध्याकाळी 5 वाजता जो निघून गेलाय तो अद्याप आलेला नाही. किरण कृष्णाप्पा चव्हाण, राहणार लमाण वसाहत, धरणगुत्ती यांनी शिरोळ पोलिसात वर्दी दिली आहे. सुभाष राठोड यांना घरातून जाताना मोबाईल घरी सोडून गेलाय. दरम्यान 10 फेब्रुवारी रोजी सकाळी गावाकडे फोन करून संपर्क साधला असता सुभाष गावी आला आहे का याबाबत विचारपूस केली असता सुभाष राठोड याचे वडील इराप्पा राठोड यांनी सुभाष गावी आला नसल्याचं सांगितलंय. सुभाष गावाकडे पोहोचला नसल्याने नातेवाईकांनी प्रथमतः इतरत्र शोध घेतला. गावाकडे मित्रमंडळी सगळीकडे संपर्क साधला असता तो मिळून आला नाही. घरातून जाताना त्याच्या अंगावर पिवळा टी शर्ट, काळ्या रंगाची पॅन्ट, पायात साधे चप्पल, उंची 6 फूट, अंगाने सडपातळ, रंगाने निमगोरा, नाक सरळ, केस काळे, डोक्यावरील बाजूस माथ्याजवळ टक्कल पडलेलं आहे. लमाण कन्नड मराठी भाषा बोलतो. सदर वर्णनाची व्यक्ती कोणास आढळून आल्यास.